नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह. buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील घाटपुरी येथील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होते. तर या मंदिर व परिसरात दहा दिवस मोठी यात्रा भरते. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात सुरक्षेच्या दृष्टीने काटेकोर उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
बॉम्ब शोधक व श्वान पथकाने मंदिर परिसर व प्रमुख मार्गांची पाहणी केली. विशेष म्हणजे buldhana येथील श्वान व घातपात पथकाच्या मदतीने मंदिर परिसरात प्रत्येक कोपऱ्यात तपासणी करण्यात आली. नवरात्र उत्सवात भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी अपेक्षित असल्यानं पोलीस प्रशासनाकडून सतर्कता बाळगण्यात येत आहे. तपासणीवेळी पथकाने मंदिर प्रांगण, आजूबाजूचा परिसर तसेच यात्रेमध्ये जाणाऱ्या मार्गांवर तपासणी केली. नागरिकांना कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्या व काही आढळून आल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही यंत्रणा, गस्त वाढवणे यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने आवश्यक ती तयारी करण्यात आली आहे.
बॉम्ब शोधक पथक buldhana व आमची टीम व माझे सहकारी अंमलदार व आमच्या बॉम्ब शोधक पथकातील श्वान जिमी यांच्या मदतीने आम्ही अ, दुर्गादेवी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर व अप्पर पोलीस अधीक्षक श्री लोढा सर व अप्पर पोलीस अधीक्षक अ, गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली <clears throat> घाटपुरी येथील जगदंबा संस्थान येथील ठिकाणची घातपात तपासणी केलेली आहे. अ, आम्ही सतत नऊ दिवस buldhana जिल्ह्यात जे नवरात्र उत्सवाच्या दरम्यान जे यात्रा वगैरे भरतात मोठे अशा ठिकाणी व गरबा वगैरे जिथं राहतो, मोठा गरबा वगैरे राहतो अशा ठिकाणी आम्ही सर्वसामान्य भाविकांच्या व जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घातपात तपासणी करीत आहोत.
यामध्ये काय आवाहन करणार नागरिकांना सर्व?
अ, नागरिकांना आम्ही एक आवाहन असं करणार की कुठेही काही संशयास्पद तुम्हाला आढळून आल्यास किंवा काही संशयास्पद वस्तू आढळून आल्यास त्याच्या जवळ न जाता प्रथम पोलिसांशी संपर्क करून अ, अ, बॉम्ब कॉल अ, बॉम्ब पथक यांना संपर्क साधावा म्हणून.
त्याची.